भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास केवळ अहिंसात्मक मार्गापुरता मर्यादित नाही, तर त्यात असंख्य अशा क्रांतिकारकांचा सहभाग होता, ज्यांनी निर्भयपणे शत्रूच्या छाताड्यावरती गोळी झाडली आणि आपला प्राणही हसत हसत अर्पण केला. मदनलाल धिंग्रा हे असंच एक झळाळतं नाव. अशा या धाडसी क्रांतिकारकाविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज एक जुलैच्या दिवशी मदनलाल धिंग्रा यांचं धाडसी कृत्य स्मरणात ठेवणं हे केवळ आदर व्यक्त करणं नाही, तर आपल्या इतिहासाच्या मुळाशी जाऊन देशभक्तीचा खराखुरा अर्थ शोधून घेणं. मदनलाल धिंग्रा यांचा जन्म अठरा सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशी रोजी पंजाबमधील अमृतसर येथे झाला. त्यांचा जन्म एका सुसंस्कृत आणि सधन कुटुंबात झाला होता. वडील सरकारी डॉक्टर होते आणि कुटुंबावरती इंग्रज धार्जिण्या विचारसरणीचा प्रभाव होता. बालपणापासूनच धिंग्रा बुद्धिमान, स्वाभिमानी आणि कडव्या राष्ट्रप्रेमी वृत्तीचे होते. शिक्षणात ते हुशार होते आणि पुढील शिक्षणासाठी ते लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये मेकॅनिकल इंजिनियर शिकण्यासाठी गेले होते. लंडनमध्ये पोहोचल्यानंतर त्यांचं आयुष्य एका निर्णायक वळणावरती आलं. इंग्रजांची क्रूर वागणूक, भारतामध्ये होणारा अन्याय आणि लंडनमध्ये चालणाऱ्या ब्रिटिश मानसिकतेचा अनुभव हे सर्व काही तिकडनं घेतल्यानंतर त्यांच्या मनात प्रचंड असंतोष दाटून आला. लवकरच त्यांची भेट झाली ती म्हणजे श्यामजी कृष्ण वर्मा, SwatantryaVeerSavarkar आणि इतर क्रांतिकारकांशी. इंडिया हाऊस या संस्थेमार्फत ते क्रांतिकारी चळवळीत सक्रिय सहभागी झाले. लंडनमधील इम्पेरियल इन्स्टिट्यूटमध्ये इंडियन नॅशनल असोसिएशन्सच्या वतीने एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ब्रिटिश अधिकारी सर कर्झन वायली प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. वायली हा भारतातील अनेक क्रूर धोरणांचा जनक मानला जातो. धिंग्रांनी या कार्यक्रमात अगदी थंड डोक्याने सहभाग घेतला आणि त्याच्यावरती पिस्तोलातून गोळीबार केला. वायली जागीच ठार झाला. त्याचबरोबर असलेले डॉक्टर वॅकस लाकारी हे देखील या हल्ल्यात मरण पावले. धिंग्रांना पकडण्यात आलं, पण त्यांनी कोणताही प्रतिकार केला नाही. उलट त्यांनी अत्यंत ठामपणे सांगितलं, A nation held down by foreign arms is justified in throwing off the foreign yoke by any means possible. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नव्हता, तर तो होता ब्रिटिश साम्राज्यावरती थेट केलेला आघात. इंग्लंडमध्ये बसून भारतीय विद्यार्थ्यांनी असा निर्भय हल्ला करावा हे ऐकूनच तिथले अधिकारी हादरले. धिंग्रांनी खटल्यादरम्यान ब्रिटिश प्रसारमाध्यमांनी त्यांना एका मानसिकदृष्ट्या असंतुलित व्यक्ती म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला. धिंग्रांनी न्यायालयात दिलेल्या साक्षीमध्ये प्रगल्भ विचार, राष्ट्रप्रेम आणि वैचारिक स्पष्टता होती. त्यांनी कोणत्याही प्रकारचा पश्चाताप व्यक्त केला नाही. तेवीस जुलै एकोणीसशे नऊ रोजी त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आणि सतरा ऑगस्ट एकोणीसशे नऊ रोजी पेंटनविले तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली. धिंग्रांच्या फाशीनंतर इंग्लंडमधील भारतीयांनी मौन पाळले. काहींनी रोष देखील व्यक्त केला तर काहींनी त्यांना पाठिंबा दिला.
विशेषतः विनायक सावरकर यांनी धिंग्रांच्या बलिदानाला साक्षात महायज्ञ असं म्हटलंय. भारतातल्या तरुणांमध्ये त्यांच्या कृत्यामुळे क्रांतीचा नवा अंगार पेटला गेला. इतिहासातला हा झंझावता अनेक वर्ष विस्मरणात गेला होता, पण गेल्या काही दशकांमध्ये चित्रपटसृष्टीने त्याचं जीवन, त्याग आणि संघर्षाला पुन्हा एकदा उजाळा दिला. SwatantryaVeerSavarkar दोन हजार चोवीस मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात इंडिया हाऊस मधील वातावरण, सावरकर आणि धिंग्रा यांच्यातील संवाद आणि त्यांचा वैचारिक प्रवास वास्तवदर्शी पद्धतीनं दाखवलाय. कर्जन वायलीवरती गोळीबाराचा प्रसंग हा चित्रपटाचा शिखरबिंदू ठरतो. पार्श्वसंगीत, संवाद आणि धिंग्रांच्या डोळ्यात झळकणारं आत्मविश्वासाचं तेज हे प्रेक्षकांवरती गारूड टाकतात. Dhingra इन नाईन्टीन फिफ्टीन या लघुपटात धिंग्रांच्या आयुष्यातील शेवटच्या काही क्षणांवरती आधारित आहे. यात त्यांनी तुरुंगात काढलेले दिवस, त्यांच्या मनातील द्वंद्व आणि फाशीच्या आधीची शांतता प्रभावीपणे दाखवण्यात आलेली आहे. The legend of Bhagat Singh दोन हजार दोन साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट. या चित्रपटात जरी धिंग्रांची थेट भूमिका नसली तरी भगतसिंग धिंग्रांचा आदर्श मानतात हे दाखवण्यात आलेलं आहे. धिंग्रांच्या गोळीबारानं भगतसिंग सारख्या क्रांतिकारकांच्या मनात बंडाची ठिणगी पेटवली. आज आपण स्वातंत्र्य या शब्दाचं जे मूल्य अनुभवतो त्यामागे अशा असंख्य क्रांतिकारकांची किंमत आहे. मदनलाल धिंग्रांचं बलिदान हे क्रांतीची सुरुवात असल्यासारखं आहे. त्यांनी इंग्लंडमध्ये इंग्रज अधिकाऱ्याला ठार मारून जगाला सांगितलं की भारतीय तरुणही साम्राज्य शक्तीला काही घाबरत नाहीत. आज जेव्हा आपण चित्रपट पाहतो तेव्हा तो केवळ मनोरंजनासाठी न पाहता इतिहास समजून घेण्यासाठी पाहावा. मदनलाल धिंग्रा यांचं आयुष्य हे केवळ एका गोळीचं नाही, तर ती गोळी होती जी देशासाठी स्वतःचं प्राण अर्पण करण्याची. ती गोळी जी लंडनमध्ये झाडली गेली असली तरी तिचा आवाज भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात अजूनही अजरामर आहे. चित्रपटसृष्टीने या इतिहासाला पुन्हा एकदा प्रकाश झोतात आणलंय आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवलं. ही आपल्या सांस्कृतिक स्मृतीसाठी फार मोठी गोष्ट आहे. आज एक जुलै आपण धिंग्रांच्या त्या गोळीचा आवाज ऐकू शकत नाही, पण त्यांच्या त्यागाचा प्रतिध्वनी अजूनही देशाच्या रक्तात झंकारतो. खरंच शतशः नमन या क्रांतीवीर मदनलाल धिंग्रा यांना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.